एक खून केला जातो आणि त्या खुनाला आत्महत्येचं रूप दिलं जातं आणि त्याच्यानंतर मग त्या डेड बॉडीवरती अंत्यसंस्कार वगैरे होतात. पण यानंतर एक ऑडिओ क्लिप समोर येते आणि हे हत्याकांड उघड होतं. एखाद्या सस्पेन्स चित्रपटाला शोभावी अशा पद्धतीची घटना घडली होती आणि तीच घटना आपल्याला बघायची आहे. नमस्कार, dsd मराठीमध्ये आज आपण चाललेलो आहोत sindhudurg जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणचं कुडाळ शहर आहे आणि त्या भागातलं एक मारुती मंदिर आहे आणि त्या परिसरामध्ये एक पती पत्नी आनंदाने सुखाने राहत आहेत. पती आहेत, त्यांचं नाव आहे शिवा उर्फ शिवप्पा कृष्णप्पा नायक, वय साधारणपणे अठ्ठावीसच्या आसपासचं आहे आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत नाव आहे सुनंदा उर्फ सोनाली शिवप्पा नायक, वय वर्ष साधारण पंचवीसच्या आसपासचं आहे. आणि पती जे आहेत ते भाजी विक्रीचा व्यवसाय करतायत, त्यावरती त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो आहे. आणि प-, वड-, पती जे आहेत त्यांना एक बहीण आहे आणि एक भाऊ आहे किंवा बाकीचे नातेवाईक त्यांचे आहेत आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी राहत आहेत. आता यांचं मूळ गाव जे आहे ते मूळ गाव आहे काळगी तांडा, विजापूर, कर्नाटक या ठिकाणचं. पण पोटापाण्यासाठी ही मंडळी या भागामध्ये आलेली होती. आता तारीख होती सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. सकाळी सकाळी ती जी पत्नी आहे ती झोपेतनं उठली होती आणि नंतर ती किचनमध्ये गेली तर तिनं भयंकर दृश्य बघितलं होतं. समोर तिचा पती, त्यानं साडीला फास घेतलेला होता, गळफास घेतलेला होता आणि तो वरती लटकत होता. आता काय करावं तिला सुचत नव्हतं, तोंडातनं शब्द फुटत नव्हता. कदाचित तिचा पती जिवंत असावा अशी भाबडी आशा तिच्या मनात होती आणि त्यामुळं तिनं कसंबसं त्या पतीचे पाय पकडले, त्यानंतर त्याला कसंबसं खाली उतरवलं आणि बघितलं तर त्याचा मृत्यू झालेला होता. आता मात्र तिनं टाहू फोडायला सुरुवात केली. त्यानंतर आजूबाजूचे शेजारचे बाजारचे लोक धावत आलेत. त्यांनी बघितलं या अठ्ठावीस वर्षाच्या तरुणाने स्वतःचं जीवन संपवलेलं होतं. तिकडे त्या बायकोचा आक्रोश चाललेला होता. लग्नाला काही काळच झालेला होता आणि त्यांचा संसार मोडलेला होता. कुडाळ पोलिसांना कळवण्यात आले. पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर ती, अ, त्यांच्या नातेवाईकांना, बहिणीला, भावाला वगैरे सगळ्यांना कळवण्यात आलेलं आहे. ही सगळी मंडळी आता त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेली आहेत. पोलीसही आले, त्यांनी पंचनामा केला, त्यांची कायदेशीर कारवाई सुरू केली, पंचनामा वगैरे केलेला आहे. आणि त्यानंतर जी काही कायदेशीर कारवाई आहे ती पूर्ण झाल्यानंतर अंत्यविधीची तयारी सुरू झाली होती. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मयत शिवा यांच्यावरती त्यांच्या गावाकडे अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आणि मग सगळे गावातले लोक वगैरे त्या ठिकाणी जमलेले होते आणि ते चर्चा करत होते की ही आत्महत्या यांनी का केली. म्हणजे ज्या माणसाचं काही काळापूर्वीच लग्न झालेलं होतं आणि अत्यंत धडधाकट, अत्यंत चांगल्या पद्धतीचा माणूस होता, मग तो अशा पद्धतीनं आत्महत्या का करेल आणि तो आत्महत्या करेल अशी कोणतीही सिच्युएशन आली अगोदर काय असं जाणवत नव्हतं वगैरे, मग त्यानं असं का केलं होतं, अशा पद्धतीच्या उलट आणि सुलट चर्चा गावामध्ये सुरू झालेल्या होत्या. आणि पोलिसांनासुद्धा शंका येत होती आणि इकडं कुजबूज कुजबूज तर चाललेली होती. आणि परत अशी एक मनात शंका होती की एक महिला ती फाशीला लटकलेल्या पतीला एकटी खाली कशी उतरवेल, म्हणजे एकतर ते वरती लटकलेलं आहे, त्याच्यानंतर त्याला एकट्याला खाली उतरवायचं आहे, तर हे एका व्यक्तीचं काम नाही. त्याचबरोबर ती मयत व्यक्तीची उंची, त्यानंतर घराची उंची आणि ज्याला गळफास घेतला आहे तर त्या गळफासाची उंची. आता हे सगळं गणित जे आहे ते गणित संशयास्पद होतं आणि मुळातच हे सगळं प्रकरण संशयास्पद होतं, शंकास्पद होतं. आणि त्याच्यामुळे मग आता शिवा यांच्या भावापर्यंत ही कुजबूज पोहोचलेलीच होती, भावाच्याही मनामध्ये शंका होती आणि त्यामुळे मग अंत्यसंस्कारानंतर त्या भावानं चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्येबाबत शंका उपस्थित केली आणि तसा अर्ज कुडाळ पोलिसांकडे त्यानं दिलेला होता. आणि मग काही दिवस तपास जो आहे तो त्या घराच्या भोवती फिरत होता. पोलिसांना सगळ्यात पहिला संशय होता त्या पत्नीवरती, सुनंदावरती, आणि पोलिसांनी मग तिच्याकडे विचारपूस करायला सुरुवात केली. आता दरम्यानच्या काळामध्ये पोलिसांच्या हाती पत्नी सुनंदा हिची एक ऑडिओ क्लिप आलेली होती आणि या ऑडिओ क्लिपमध्ये एका व्यक्तीबरोबर ती झालेली तिची चर्चा होती आणि या चर्चेमध्ये ते काय बोलतायत हे मात्र पोलिसांना कळत नव्हतं. ही चर्चा वंजारी भाषेमध्ये होती आणि त्यामुळे मग पोलिसांनी ती भाषा जाणणारे जे तज्ज्ञ आहेत तर त्या तज्ज्ञ लोकांची मदत घेतली आणि याच्यातून जे समजलं ते समजण्याच्या पलीकडलं होतं. म्हणजे संशयाचं रूपांतर आता पुराव्यात झालेलं होतं आणि शंकेचा शंकासूर जो आहे तो समोर आलेला होता आणि आत्महत्या वाटणारी ही घटना हत्या निघालेली होती. आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्या पत्नीला ताब्यात घेतलं आणि तिच्याकडे चौकशीला सुरुवात केली आणि त्यावेळेस मग तिनं वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळे जबाब दिलेले होते, पण प्रत्येक जबाबामध्ये विसंगती आढळत होते आणि शिवाय तिची ऑडिओ क्लिप वगैरे सगळं समोर आलेलं होतं, त्याच्याबद्दल समाधानकारक उत्तर तिच्याकडे नव्हतं आणि ती काहीतरी लपवते आहे हे पोलिसांच्या लक्षात आलेलं होतं आणि त्यामुळे ती स्वतःच्याच जाळ्यात स्वतः अडकली आणि नंतर तिनं कबुली दिलेली होती की तिनंच पतीची हत्या केलेली होती. पण तिनं ही हत्या का केली होती आणि कशी केली होती, तिला मदत करणारे कोण होते, कुठले होते, आता याबाबत उलगडा जेव्हा झाला त्यावेळेस मात्र आपला विश्वास बसणार नाही अशी घटना समोर आलेली होती. वास्तविक पाहता कुठलीही क्राईमची गोष्ट जी आहे तिच्यावरती आपला विश्वास बसू शकत नाही, पण तो ठेवावा लागतो. कितीही बस म्हटलं तरी तो बसत नाही, पण तो ठेवावा लागतो, कारण अशा घटना समोर येतात. आणि आपल्याकडे काय होतं, आता आपल्यात बरेच जण जे क्राईमच्या स्टोरी वगैरे ऐकणारी मंडळी आहेत, तर ती मंडळी ज्यावेळेस आपल्या डी एस डीच्या स्टोरी वगैरे ऐकतात त्यांच्या मनामध्ये ह्या गोष्टीबद्दल म्हणजे हिंसाचार किंवा हे ह्याबद्दलची नकारात्मकता निर्माण होते आणि सकारात्मक जीवनाबद्दल एक ओढ निर्माण होते. अशा पद्धतीच्या घटना आपण त्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे ज्या ज्या जी जी व्यक्ती हे ऐकते आहे त्या व्यक्तीला त्याच्यातनं बाहेर कसं पडायचं किंवा ह्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत याच्यासाठी आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तसं तर अशा घटना घडत राहतात. आपण एक काय म्हणतात पापभिरू मंडळी असतो, आपलं आपलं जीवन आपण आपल्या पद्धतीने ज्यावेळेस अशा गोष्टी कानावरती येतात त्यावेळेस मग विश्वास बसत नाही, पण ठेवावा लागतो.
तर आता ही जी पत्नी आहे सुनंदा उर्फ सोनाली आणि पती जो आहे शिवा उर्फ शिवाप्पा, दोघांचाही संसार सुखाने सुरू होता, सुरू आहे असं वाटत होतं, असं जाणवत होतं, पण तसं नव्हतं. तर ही जी पत्नी आहे त्या पत्नीची ओळख सीताराम बाबू राठोड नावाच्या एका तीस वर्षाच्या व्यक्तीबरोबर झालेली होती आणि हा मालवाहतूक, भाजी टेम्पो वगैरेचा व्यवसाय करायचा. आता यांचा भाजीचा व्यवसाय, त्याचा टेम्पोचा व्यवसाय, त्यामुळे यांच्यामध्ये ओळख होती, जाणं येणं होतं. आणि याच काळामध्ये या पत्नीचं आणि त्या व्यक्तीचं जवळीक निर्माण झालेली होती आणि इतकी जवळीक निर्माण झाली होती की हे दोघं एकत्र लॉजला जायचे अशा पद्धतीने सगळा प्रकार सुरू होता. लग्न आणि लग्नबाह्य संबंध अशा पद्धतीनं हे सगळं आता सुरू झालेलं होतं आणि याच्यामुळे पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण व्हायला लागलेला होता आणि पत्नीला पती अडथळा वाटत होता आणि त्यामुळे त्या पतीचा काटा काढला तर आपल्यातील हा जो अडथळा आहे तो दूर होईल आणि आपल्याला एकत्र येता येईल. आणि त्यामुळे प्रियकर सीताराम राठोडलासुद्धा या कटामध्ये सामील करण्यात आलं आणि मग त्याचा जो प्लॅन आहे तो फुलप्रूफ प्लॅन त्यांनी तयार केलेला होता. तर याच्यामध्ये प्रियकर सीताराम राठोडने त्याचे दोन सहकारी किंवा त्याचे दोन भाचे होते, त्यांचं नाव आहे अजित अशोक चव्हाण वय वर्ष साधारण एकवीस आणि अधिक अशोक चव्हाण वय वर्ष एकोणीस, म्हणजे अगदी आठ एकोणीस वीस वर्षाची मुलं जी आहेत त्या मुलांना यानं हाताशी धरलं आणि पंचवीस डिसेंबर दुपारी दोन वाजता या म्हणजे या काळामध्ये या सुमारास त्या प्रियकरानं त्या प्रेयसीला फोन केला किंवा यांचं फोनवरती बोलणं झालं आणि आजच रात्री शिवा नाईकचा काटा काढायचा आहे अशा पद्धतीनं ते बोलणं झालेलं होतं. आणि त्यानंतर हीच ऑडिओ क्लिप पोलिसांच्या हाती लागलेली होती आणि याच्यानंतर मग या दोघांनी हे कृत्य कसं करायचं वगैरे याबाबत चर्चा केलेली होती आणि त्यानुसार सीताराम राठोड हा आपल्या दोन भाच्यांच्या बरोबरती रात्रीच्या अंधारामध्ये घरी आलेला होता. पूर्ण प्लॅन झालेला होता आणि त्याप्रमाणे मग त्या रात्रीच्या झोपेमध्ये असताना त्या पतीचा पाय या सीतारामने पकडला. त्यानंतर एका भाच्यानं जाड कपड्यानं शिवा यांचं नाकतोंड दाबलं आणि दुसऱ्या भाच्यानं दोरीनं गळा आवळलेला होता. कुठल्याही परिस्थितीत जिवंत राहू नये अशा पद्धतीची तजवीज केलेली होती. आणि काही वेळ त्यांनी जीवाची तगमग झाली, फडफड झाली, तडफड झाली आणि अखेर शिवा यांनी आपला प्राण सोडला आणि त्यानंतर आता घरामध्ये मृतदेह पडलेला होता. आता प्लॅन असा झाला की या मृतदेहाला आत्महत्येचं, या हत्येला आत्महत्येचं स्वरूप द्यायचं होतं. किचनमध्ये साडीचा गळफास तयार तयार करण्यात आला, त्यानंतर तो अडकवण्यात आला आणि फाशीचं दृश्य दिसावं अशा पद्धतीचा सेट तयार करण्यात आला आणि फाशी घेतली असं दाखवण्यात आलं. आणि बायकोनं मग त्या नवऱ्यानं फाशी घेतली, मग बायकोनं त्याला खाली उतरवलं आणि त्याच्यानंतर मग मारेकरी म्हणजे पहिल्यांदा मारेकरी निघून गेले आणि निघून गेल्यानंतर मग त्या पत्नीनं कसलेली एखादी अभिनेत्री असते ती सुद्धा टेक रिटेक घेते, पण या ठिकाणी या पत्नीनं अत्यंत हुबेहूब पद्धतीनं तो अभिनय केला आणि अभिनेत्रीलाही लाज वाटेल अशा पद्धतीचा तो त्या ठिकाणी अभिनय होता. आणि पतीवरती लटकला, त्याला खाली उतरवलं आणि त्याच्यानंतर मग त्याचा जीव गेला वगैरे, आरडाओरडा वगैरे झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग पोलीस येतात आणि गुन्हा वगैरे दाखल केला जातो, कायदेशीर कारवाई सुरू होते आणि नंतर याच्यामध्ये सगळं प्रकरण जे आहे ते उघड होतं आणि ही आत्महत्या नाही तर हत्या आहे हे सुद्धा समोर येतं. आणि मग कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, त्यानंतर एकशे अडतीस, त्यानंतर बासष्ट दोन ए याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या प्रकरणी पत्नी सुनंदा उर्फ सोनाली शिवप्पा नायक, तिचा प्रियकर सीताराम बाबू राठोड, त्यानंतर अजित अशोक चव्हाण आणि अधिक अशोक चव्हाण या चौघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या पत्नीलाही ताब्यात घेण्यात आले आणि ह्यातले जे आरोपी आहेत ते आरोपी फरार आहेत अशी माहिती समोर येते. आणि एक विशेष बाब याच्यामध्ये बघा की अंत्ययात्रेला ही सगळी मंडळी हजर होती, पण ज्यावेळेस ही क्लिप समोर आली आणि या मंडळींना कुणकुण लागली की आता आपला भांडं फुटलेलं आहे, त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणावरून पोबारा केलेला होता आणि ते गायब झाले. त्याच्यानंतर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत कदाचित हे जे गा फरार झालेले आरोपी आहेत तर त्यांच्यापर्यंत पोलीस पोहोचलेली असण्याची शक्यता आहे, त्यांना अटक झालेली सुद्धा असू शकते. पण अशा पद्धतीनं अनैतिक गोष्टीमधून पत्नीनं पतीची हत्या केलेली होती आणि याच्यामध्ये पत्नी आणि तिचा प्रियकर खुनी बनला होता आणि यामध्ये दोन तरुण मुलं जी आहेत त्यांनासुद्धा खुनी बनवण्यात आलेलं होतं. आणि आता ही घटना जी आहे तिचा अजून तपास चालला आहे, त्याच्यामुळं काही नवीन वेगळी माहिती समोर येऊ शकते. आणि तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची काही माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.